हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गटारी स्पेशल निमित्त इथे दालगोश बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि उत्कृष्ट अशी ही रेसिपी तयार होते आणि सगळ्यांची अशी फेवरेट अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा किती सुंदर आणि अशी चमचमीत रेसिपी इथे तयार होते. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी कुकरमध्ये तीन प्रकारच्या डाळी घेतल्यात, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ. इथे मी चार चार चमचे या डाळी घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ तीन ते चार पाण्यात धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे तेल घालून कुकरला आपण चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता इथे मी बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे अर्धा किलो, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे तीन ते चार पाण्यात. त्यानंतर दोन मोठे उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत, दोन टोमॅटो चिरलेले घातलेले आहेत आणि आगरी स्पेशल मसाला घातलेला आहे दोन चमचे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ. आता मीठ थोडं बेताने घालायचं आहे तुमच्या चवीनुसार, जेणेकरून मीठ आपलं जास्त होणार नाही. आता इथे मी चार चमचे मोठे तेल घातलेलं आहे. आता हे आपण संपूर्ण मिक्स करून घेणार आहोत. याला आपण शक्यतो कच्ची फोडणी बोलतो, याला फोडणी घालत नाही आपण, असंच मिक्स करून घेतो. आता मटण आहे त्यामुळे अद्रक लसूणचा वापर आपल्याला जास्तच करायचा आहे. त्यामुळे इथे मी हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरव्या वाटणात मी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण अशी पेस्ट केलेली आहे, ते दोन चमचे घेतलेले आहेत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे मी दोन चमचे आणि हे सर्व मी मटण एकत्र करून एकजीव केलेलं आहे. बघा याप्रमाणे सर्व मटण तुम्ही मस्त एकजीव करायचं आहे आणि हे मटण आपल्याला शक्यतो तुम्ही अर्धा ते एक तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता कसं आहे, मटण मुरण्यासाठी ठेवल्यानंतर मटणाला एक वेगळीच अशी टेस्ट येते, त्यामुळे मटण तुम्ही आवश्यक मुरण्यासाठी ठेवा अर्धा तास. आता बघा मटण मुरते तोपर्यंत आपली डाळ शिजून तयार आहे. बघा डाळ आपली मस्त मऊसूद अशी शिजलेली आहे. चार शिट्ट्या डाळ छान मऊसूद शिजली जाते. आता इथे मी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि छान डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे, जेणेकरून डाळ अशी एक स्मूथ असा टेक्स्चर डाळीला येईल. बघा याप्रमाणे छान अशी घोटून घेतलेली आहे. त्यानंतर ती आपण एका पातेल्यात काढून घेणार आहोत आणि याच कुकरमध्ये आपण मटण शिजवून घेणार आहोत. कारण मटण मी पातेल्यात शिजवण्यासाठी ठेवलं आहे, पण ते पातेल्यात काय लवकर शिजून होणार नाही, त्यामुळे मी आज मटण कुकरला शिजवून घेणार आहे. म्हणजे रेसिपी आपली झटपट अशी तयार होईल. बघा इथे बघा मी पातेल्यात शिजण्यासाठी ठेवलेलं, पण आता तेवढा टाईम नाही आहे. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही मस्त वाफेवर झाकण ठेवायचं, झाकणावरती पाणी ठेवायचं आणि मटण छान शिजून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी ती प्रे प्रोसेस नाही केली आहे, मी डायरेक्ट मटण कुकरला लावलेलं आहे. आता कुकरला लावण्यासाठी बघा इथे मी मटण सगळं कुकरमध्ये घातले आणि अर्ध्या वाटीपेक्षाही कमी पाणी घातले आणि छान आपले कढईतून कुकरमध्ये हे पाणी घातलेलं आहे. आता छान आपण मिक्स करून घेणार आहोत सर्व आपलं मटण आणि कुकरला झाकण लावून आपण इथे सहा ते सात शिट्ट्या आपल्याला काढायचं आहे. आता मटण तुमचं कवळं असेल तर लवकर शिजेल, जर जून असेल तर शिजायला थोडं टाईम लागेल, त्यामुळे आपल्याला कुकरला सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी कढईत दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि याच्यात तुम्हाला आवडत असेल तेवढे तुम्ही खडा मसाले घाला. मी इथे तेजपत्ता, काळी मिरी, चार चार लवंग, दालचिनी, अर्धा तुकडा जावित्री असे सर्व खडे मसाले घेतलेले आहेत, छान परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीर घातली आहे आणि आपला आगरी स्पेशल एक चमचा मसाला घातला आहे, दहा ते बारा कढीपत्ता घातलेले आहेत आणि फोडणी छान करून घेतलेली आहेत. आता मटणही आपला शिजून तयार आहे, तर हा मटण या फोडणीत आपल्याला घालायचा आहे बघा याप्रमाणे आणि छान एकजीव एकत्र करून घ्यायचा आहे. अशी फोडणी दिल्यानंतर मटणाला एक तर्री अशी छान येते, त्यामुळे तुम्ही ही प्रोसिजर नक्की वापरा की फोडणी आपल्याला एकदम शेवटी करायची आहे, त्यामुळे कसं खड्या मसाल्यांचा एक सुगंध असतो तोही छान आपल्या मटणात उतरतो. आता या वेळेस आपण इथे डाळही घालणार आहोत, जेणेकरून मटण आणि डाळ छान अशी एकजीव होईल आणि दोघांनाही एकमेकांचा फ्लेवर असा छान येईल आणि आपला दालगोश रेडी होईल. बघा याप्रमाणे दाल आपण घालून घेतलेली आहे मटणात आणि छान आपण एकजीव करणार आहोत याप्रमाणे. आणि आपल्याला आता इथे दुधी घालायचं आहे. शक्यतो दालगोश बनवताना बहुतांश लोक त्यामध्ये दुधी घालतात, तर आपणही देखील इथे दुधी घालणार आहोत. असे मो दुधीचं वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि अशा मोठ्या मोठ्या स्लाईसमध्ये दुधी कट करून आपल्याला दुधी घालायचं आहे. आणि पुन्हा मी इथे अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, कारण डाळ जेव्हा आपण मटणात घालतो तेव्हा एकदम घट्ट अशी तयार होते ती ग्रेव्ही, त्यामुळे इथे अर्धा ग्लास मी पुन्हा पाणी घातले. तुम्हाला जेवढं पातळ करायचं असेल तेवढं तुम्ही पातळ करू शकता. आता इथे मी दोन चमचे भरून खडा मसाला घा गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा मी धणा पावडर घातलेली आहे. आता यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे शेवटी का घालायचं, कारण ह्याचा एक सुगंध गरम मसाल्याचा आणि धना पावडरचा एक वेगळाच असा सुगंध येतो आपल्या दालगोशला, त्यामुळे हे शेवटी घालायचे. आता झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे हे दालगोश, कारण ह्याच्यात आपण दुधी एकदम शेवटी घातलेलं आहे. दुधी छान शिजण्यासाठी आपल्याला झाकण ठेवून दहा मिनटं शिजवायचं आहे. आता बघा दहा मिनटं झालेली आहेत. त्याच्यानंतर मी इथे पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या उभ्या चिरलेल्या आहेत आणि हे आपण दालगोशमध्ये घालून घेतलेले आहे आणि पुन्हा आपण पाच मिनटं छान उकळी काढून घ्यायची. बघा, आपलं आता दालगोश अप्रतिम असं शिजलेलं आहे. सुगंध तर एवढं छान दरवळतोय. अतिशय चविष्ट आणि उत्कृष्ट टेस्टी अशी ही रेसिपी होते. तर ही रेसिपी तुम्ही ह्या गटारीला आवश्यक ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे दालगोश तुम्ही जिरा राईस, भात, भाकरी, चपाती तुम्हाला आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. आणि जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.